राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये नौपाडा परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नौपाडा विभागाच्या वतीने त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. या शिबिराचं आयोजन ठाण्यातील नौपाडा परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर उपाध्यक्ष दीपक क्षत्रिय यांच्या वतीने करण्यात आलेलं होतं. नौपाडा व्यापारी संघटना अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर उपाध्यक्ष दीपक क्षत्रिय यांच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये संस्कार सेवाभावी संस्था यांचा या उपक्रमाकरिता मोलाचा वाटा लाभला. डॉक्टर वावीकर हॉस्पिटल ठाणे यांच्या वतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, संस्था फाउंडेशन यांच्या वतीने अवघ्या शंभर रुपयांमध्ये चष्मा या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना दिला गेला. साठ वर्षावरील व्यक्तीस देखील या ठिकाणी चष्म्याचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर भोईर ब्रह्म आयुर्वेद यांच्या वतीने आयुर्वेदिक पद्धतीने संपूर्ण शरीराची तपासणी करण्यात आली. तसेच रक्ताचा तुटवडा लक्षात घेता या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. तरुणांनी मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला, तर मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण वर्गाने उपस्थित राहून रक्तदान केले. रक्तदात्याला या ठिकाणी आयोजकाच्या वतीने प्रशस्तीपत्रक आणि भेटवस्तू देण्यात आली. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी येथे उपस्थित राहून सकाळपासूनच या ठिकाणी नेत्र तपासणी तसेच इतर आरोग्यविषयक तपासण्यांचा लाभ घेतला. अशा पद्धतीने आरोग्यविषयक उपक्रम राबवित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवस नौपाडा व्यापारी विभागाच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती आयोजक दीपक क्षत्रिय यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे म्हणजे हा विसावं वर्ष आहे की दीपक क्षत्रिय या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प आणि बाकी वैद्यकीय चिकित्साचे कॅम्प या ठिकाणी करत आहे. गेली वीस वर्ष मी स्वतः प्रामुख्याने इथे येत आहे आणि पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम तो दरवर्षी करत असतो. साहेबांनीच आम्हाला दिलेलं घोषवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि मला वाटतं त्या घोषवाक्यावर नी दिशा ठरवली आहे राष्ट्रवादी काँग्रेसची आणि खरा पाईक असल्यामुळे दीपक क्षत्रिय गेले वीस वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी करत आहेत. सांगायचं तर वैद्यकीय त्रासापुढे सगळे त्रास हे मिनिमल असतात, म्हणजे पैशाचे त्रास असू शकतात, सासू सुनेचा त्रास असू शकतो, नवरा बायकोमध्ये भांडणं असू शकतात, पण ज्या वेळेस वैद्यकीय काही प्रॉब्लेम आला तर हे सगळे बाकी त्रास हे शून्य वाटतात. आणि म्हणून ज्या दिशेवर साहेब तुम्ही चाललाय दीपकजी, अतिशय उत्कृष्ट अशी सेवा आपण लोकांची करताय.
पुढच्या सगळ्या वर्षांसाठी अशाच प्रमाणे करत राहा. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आपल्या मागे ठामपणे उभे राहू आणि ही अतिशय चांगली सेवा आपल्या मार्फत या नौपाड्याच्या प्रभागात होते, त्याला माझ्या शुभेच्छा.
माननीय पवार साहेबांचा बारा तारखेला वाढदिवस आहे, बारा बाराला, आणि त्या संदर्भातनं नौपाड्यातनं संस्कार एक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आम्ही विविध प्रकारचे कार्यक्रम राबवतो. म्हणजे इलेक्शन जवळ आहे म्हणून आम्ही कुठलाही कार्यक्रम नाही आहे, हे आमचं विसावे वर्ष आहे. यात ब्लड कॅम्प आहे, कॅटरॅक्टचं चेकिंग आहे, चष्मा वाटप आमच्या मुद्द्यावरून फ्री आहे. असे बरेचसे कार्यक्रम आम्ही ह्या माध्यमात राबवतो आणि नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद पण मिळतो आहे. कॅटरॅक्टचं आपल्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट ऑपरेशन आहे संस्थेच्या माध्यमातून, तर चष्मा वाटप फ्री ऑफ आहे, ब्लड कॅम्प आहे, डेंटिस्टचं पण आमच्याकडनं फ्री आहे आणि आरोग्य शिबिर पण आहे. याच्या अ, पाच कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तीन वाजेपर्यंत हा कार्यक्रम असेल. तीन नंतर समजा कोण आमच्याकडे पेशंट आलं तर आम्ही डायरेक्ट ॲड्रेस देऊन त्यांना हॉस्पिटलला पाठवतो.